नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे वनरक्षक पदभरतीबाबत. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली दिलेल्या लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. तर अपडेट अशी मित्रांनो, वन विभागाच्या धाव चाचणीमध्ये ठिकाणी गोंधळ निर्माण झाला आहे. म्हणजेच काय, तर वन विभागाच्या मित्रांनो धाव चाचणीमध्ये ठिकाणी गोंधळ झाला आहे. कशा प्रकारे संपूर्ण तुम्हाला माहिती मी सांगतो. तर बघा मित्रांनो, खूप सारे जे पालक आहेत ते मित्रांनो ठिकाणी संतप्त आहेत, कारण मित्रांनो टायमिंग आणि मार्काच्या ठिकाणी सांगितलेले नाही आहेत. त्यामुळे मित्रांनो खूप सारे विद्यार्थी या ठिकाणी मित्रांनो संतप्त आहे, प्लस त्यांचे पालक या ठिकाणी मित्रांनो संतापलेले आहेत. आता बघा नेमका प्रकार काय घडलेला आहे. वन विभागाच्या मिहान परिसरात मित्रांनो सुरू असलेल्या वनरक्षक पदाच्या भरतीत झालेल्या धाव चाचणीमध्ये गुरुवारी उमेदवारांना चाचणी पूर्ण केल्यानंतर टायमिंग न सांगितल्याचा आरोप मित्रांनो करीत उमेदवारांच्या पालकांनी गोंधळ घातलेला आहे. परंतु ही भरती प्रक्रिया ऑनलाईन आणि पारदर्शकपणे होत असून यात कुठलाच मानवी हस्तक्षेप करण्यात येत नसल्याचं वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पटवून सांगितल्यानंतर संतापलेले पालक शांत झाले. वन विभागाच्या वतीने वनरक्षक या पदासाठी महिला आणि पुरुष उमेदवारांची धाव चाचणी मित्रांनो 21 फेब्रुवारी 2024 पासून मौजा कलकुही लुपिन चौक मिहान येथे घेण्यात येत आहे. गुरुवारी मात्र ह्या भरती प्रक्रियेत पालकांनी गोंधळ घातला. 3 किलोमीटरची धाव चाचणी पूर्ण केलेल्या महिला उमेदवारांना त्यांचे टायमिंग आणि मार्क सांगण्यात आले नसल्याचा आरोप पालकांनी केला. यामुळे काही काळासाठी येथे गोंधळाची स्थिती निर्माण झाली. अखेर अधिकाऱ्यांनी पालकांची समजूत घालून त्यांना भरती प्रक्रिया इन कॅमेरा व पारदर्शकपणे ठिकाणी राबवण्यात येत असल्याची माहिती दिल्यानंतर पालक या ठिकाणी शांत झाले. तुम्ही ठिकाणी बघू शकता मित्रांनो, आजच्या ठिकाणी महत्त्वाची अपडेट तुम्ही ठिकाणी डेटही चेक करू शकता, कारण मी तुम्हाला सर्व लेटेस्ट अपडेट पुरासहित प्रोव्हाइड करत असतो. तर बघा नेमकं मित्रांनो ठिकाणी काय मागणी करण्यात आली होती आणि काय सांगितलं, तर भरती प्रक्रिया मित्रांनो पारदर्शक वन विभागाच्या वतीने राबवण्यात येत असलेली वनरक्षक पदाची भरती प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्यात येत आहे. यात सर्व प्रक्रिया ऑनलाईन असल्यामुळे कुठलाही या ठिकाणी मानवी हस्तक्षेप करण्यात येत नाही आहे. सर्व उमेदवारांना त्यांचे टायमिंग आणि मार्क सांगण्यात येत आहेत, परंतु पालकांना टायमिंग आणि मार्क सांगणे ही वन विभागाची जबाबदारी नाही आहे. आक्षेप घेतलेल्या पालकांना ही बाब या ठिकाणी समजावून सांगितल्यानंतर ते शांत झाले असं मित्रांनो ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच काय, तर विद्यार्थ्यांना मार्क आणि टायमिंग या ठिकाणी सांगितलं जात आहे, पण पालकांना याचा ठिकाणी आरोप होता. आता विद्यार्थ्यांनो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की तुम्हाला ठिकाणी मार्क आणि टायमिंग सांगितला होता की नाही. जर तुम्हाला ठिकाणी मार्क आणि टायमिंग सांगितलं असेल तर लिहून पाठवा, सर या ठिकाणी आम्हाला मार्क आणि टायमिंग सांगितला होता. आणि जर नाही सांगितलं असेल तर लिहून पाठवा की सर मार्क आणि टायमिंग नाही सांगितला होता. मग त्यानुसार मित्रांनो या ठिकाणी पुढचे जे निर्णय तो या ठिकाणी आपल्याला घेता येईल. विद्यार्थ्यांनो सर्वप्रथम सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि विद्यार्थ्यांनो व्हिडिओ लाईक करायचे, कारण अतिशय महत्त्वाची अपडेट होती. वन विभागाच्या भरतीमध्ये मित्रांनो गोंधळ झालेला होता, त्यावर तुम्हाला मी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तुमच्याबाबत मित्रांनो असा प्रकार घडायला नको म्हणून तुम्हाला मी अपडेट दिली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.